संसारी असावे, असोनी नसावे, भजन ते करावे वेळोवेळा महाराज, आहे की नाही? हा, म्हणून खरं सांगायचं महाराज, या प्रपंचामधनं थोडासा वेळ काढा परमार्थासाठी महाराज, तर पुढं चांगली आपल्याला गती मिळणार आहे महाराज. तुम्ही जर प्रपंचाला धरून बसला ना महाराज, तर गती काय होईल सांगता येत नाही महाराज. करा रे बापानो हरीचे साधन, जनी करणीचे करू नका जन्मजन्माची यातना. ऐका, संत महाराज, संत वरून दिसायला आपल्यासारखे असतात महाराज, पण आतून भिन्न असतात महाराज. हा, त्यांना सुद्धा इंद्रिय पाच कर्म इंद्रिय, तसं तुम्हा मला त्यांना सुद्धा असतात महाराज, परंतु वरून जरी दिसायला सारखे असले तरी आतून भिन्न असतात महाराज.
संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
तरी असले तरी ते माणसासारखे नव्हते महाराज. हा, संत कसे असतात? चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी आवडूनिया. हा, आपली खरी ओळख संत सांगत नाहीत महाराज, आणि आपल्याला सुद्धा संत ओळखता येत नाहीत महाराज. जरी जवळून जरी गेले ना तरी आपल्याला संत समजणार नाही महाराज. हा, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळू.
येईल कळू.
हा, संत सहजासहजी ओळखता येत नाहीत महाराज. अखंड साधनेद्वारे देव आपलासा करून घेणारे संत असतात महाराज. आणि ज्यावेळेस तो देव आपलासा करतात ना महाराज, त्यावेळेस देवाचं आणि त्यांचं संवाद होत असतो महाराज. देवाचा आणि त्यांचा काय होत असतो? संवाद होत असतो. मग ज्या वेळेस तुकाराम महाराज पंढरपूर नगरीमध्ये गेले, पंढरपूर नगरीमध्ये गेल्यानंतर भगवंताच्या रावळामध्ये गेले आणि रावळामध्ये गेल्यानंतर भगवंताकडं महाराजांनी पाहिलं आणि भगवंतानं महाराजांच्याकडं पाहिलं, दोघांची नजर एक झाली महाराज. आणि नजर एक झाल्यानंतर दोघे थोडा वेळ गप्प राहिले. का? कारण अति आनंदामध्ये मनुष्य जास्त बोलत नाही महाराज, काय बोलावं त्याला कळत नाही, आणि अति दुःखामध्ये सुद्धा त्याला काही जास्त बोलता येत नाही महाराज. बघा बघा, एखादी जवळची व्यक्ती निघून गेली तर त्याला जास्त बोलता येत नाही महाराज. हा, आणि अति आनंद झाला तरी सुद्धा त्याला जास्त बोलता येत नाही महाराज. एक समजा तुम्ही एखादं लॉटरीचं तिकीट लागलं तर त्याला एवढा आनंद एवढा आनंद होतो, आता काय करावं कळत नाही त्याला, एवढा अति आनंद होतो, कोणासंग थोडा वेळ बोलतच नाही महाराज. हा, असं महाराजांचं आणि देवाचं झालं. महाराज थोडा वेळ गप्प झाले दोघे, कारण अति आनंद झाला होता महाराजांनी भगवंताच्या दर्शनानं आणि देवाला महाराजांच्या दर्शनामुळे अति आनंद झाल्यामुळे काय झालं होतं, आनंद अश्रू बाहेर आले महाराज, अंगी रोमांच शरीरा आहे की नाही, असं झालं, आनंद अश्रू आले. आणि थोड्या वेळानं ज्या वेळेस महाराज भगवंत आणि महाराजांची नजर एक झाली होती ना, एक 10 ते 15 मिनिटांना दोघं एकामेकाकडे बघायला लागले आणि त्या अति आनंदामध्ये भगवंत महाराजांनी म्हणू लागले, महाराज तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागावं. एक सांगू का महाराज, महाराजांच्या मनामध्ये मागण्याची इच्छा निघून गेली होती, संपून गेली होती. कारण ज्याची इच्छाशक्ती शिल्लक असते आणि ज्याची क्रियाशक्ती शिल्लक असते त्याला सामान्य मनुष्य म्हणायचं महाराज. पण ज्याची क्रियाशक्ती आणि इच्छाशक्ती संपून गेलेली असते त्यांना विदेही मुक्त पुरुष म्हणायचं महाराज. आणि ज्यांची इच्छाशक्ती निघून गेलेली आहे, फक्त क्रियाशक्ती शिल्लक असते त्यांना संत म्हणायचं. हा, मग महाराजांची इच्छाशक्ती संपून गेली होती महाराज. देव महाराजांनी म्हणत होते काहीतरी मागा, पण महाराज म्हणले न लगे मुक्ती धन संपदा, हा आम्हाला काय लागत नाही जास्त. हा, देव म्हणाले तुकाराम महाराज, अरे प्रत्येक जण माझ्या रावळामध्ये काहीतरी मागण्यासाठी येतो, नवे नवे कोण पैसा मागा येतो, कोण मुक्ती मागा येतो, कोण प्रपंची गोष्टी मागा येतो, मग तुमची मागण्याची इच्छा संपून गेली का? एक सांगू का महाराज, उच्च पदाला पोहोचले होते, विधेयी मुक्त अवस्था झाली होती त्यांची, त्यामुळं त्यांच्याकडे मागण्याची इच्छा जास्त राहिली नव्हती महाराज. फक्त क्रियाशक्ती शिल्लक असल्यामुळं महाराज काय मागत नव्हते. देव भगवंत म्हणायला लागले महाराज काहीतरी मागा मागा म्हणल्यानंतर तुकाराम महाराज म्हणले, महाराज तुम्हाला द्यायचे आहे ना तर एकच द्या. काय द्या? देव
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती,
देवा वसे चित्ती, देवा वसे चित्ती,
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती,
देव वसे चित्ती.